नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. देव आणि धर्म हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय असून याबाबत प्रत्येकाची श्रद्धा असल्यानं कुणीही याचं राजकारण करू नये आणि नको त्या विषयावर बोलून वाद ओढून घेऊ नये, असं म्हणत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे नातू आणि आमदार रोहित पवार यांनी पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्यावरती सडकावून टीका करत हल्लाबोल केला होता. मात्र रोहित पवार यांच्या याच टीकेला आता जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार प्रत्युत्तर देत समाचार घेतला आहे. मी रोहित पवार यांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देत नाही, एवढंच नाही तर रोहित पवारांचं माझ्याबाई काही महत्त्व नाही. बाहेर देशात जाऊन बोलणं आणि प्रत्यक्ष आंदोलन करणं, प्रत्यक्ष एखाद्या मुद्द्याला हात घालणं यात खूप मोठा फरक असतो, असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी अगदी शेलक्या शब्दात रोहित पवार यांना फटकारलं आहे. मात्र यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या असून आमदार रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड आमने सामने आल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान राम हा मांसाहारी होता असं वादग्रस्त विधान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल केलं होतं. त्यांच्या या विधानानं संपूर्ण राज्यासह देशभरामध्ये पडसाद उमटले होते. एवढंच नाही तर विविध ठिकाणी आव्हाड यांच्या विरोधात गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते आणि विविध राजकीय पक्षांकडून आव्हाड यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात येत आहे. मात्र हा वाद थांबवण्यासाठी आव्हाडांनी स्वतः पुढाकार घेत जाहीरपणे संपूर्ण देशाची माफी मागितली. एवढंच नाही तर बोलण्याच्या ओघात हे वक्तव्य गेले असल्याचं देखील आव्हाड यांनी म्हणत दिलगिरी व्यक्त केली. मात्र याचवेळी आव्हाडांनी आपली भूमिका स्पष्ट करत असताना आपल्याच पक्षातील नेते आणि आमदार रोहित पवार यांना घरचा आहेर देत खडेबोल सुनावले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.